विषय असा आहे की आम्ही आणि माझ्या संग अनेक पीडित लोक आहेत जे मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये व्यापारी परवाना घेण्यासाठी पाठपुरावा करतात. गेले चार पाच वर्षापासून कायद्याने कायदेशीर लढा ते देत आहेत. दोन वेळा मंत्र्यांनी आदेश केलेत की यांना लायसन्स देण्यात यावे. आत्ता आठ महिन्यापूर्वी पण माननीय म- मंत्री मोदी यांनी आदेश केले होते की यांना लायसन्स देण्यात यावे, परंतु बाजार समिती त्याची अव अंमलबजावणी करत नाही. तसेच बाजार समितीने हायकोर्टामध्ये जाऊन स्टे वगैरे काही घेतला नाही. त्या ठिकाणी शासनाचा प्रतिनिधी म्हणून सचिव म्हणून त्या ठिकाणी कार्यरत आहे, तो स्वतःच सचिव आदेशाचे अवमान करत आहे, अंमलबजावणी करत नाही व त्याकरिता मी या ठिकाणी आंदोलनाकरता बसलेलो आहे. सचिवांवर कारवाई व्हावी. आदेशाचा अवमान करणे ते स्वतःला जर शासनापेक्षा मोठे समजत आहेत, तर तुमचे डायरेक्टर मोठे शासनापेक्षा मोठे समजत आहेत. या सर्व विषयाच्या अनुषंगाने मी या ठिकाणी आलो आहे. होण्यामागे त्यांचा हेतुपुरस्कृतपणे किंवा स्वतःचं एक आमचं वैयक्तिक त्यांचे हेवे दावे काही विषय असू शकतो. त्या ठिकाणी बाजार समिती म्हणजे पूर्वीचे जे पारंपरिक लोक व्यवसाय करतात त्यांनीच त्या ठिकाणी व्यवसाय करायचा, बाकीच्या लोकांनी करायचं नाही. शासन काय म्हणतं की शा शेतीमालाला भाव वाढला पाहिजे, त्यामुळे स्पर्धा वाढल्या पाहिजे, जास्तीत जास्त लोकांनी ह्या क्षेत्रात यावं म्हणून शासनाने नियमनमुक्त दोन हजार सोळा साली केलं आणि हेच लोक आज आम्हाला त्या ठिकाणी व्यवसाय करून देत नाही. व्यवसाय तर आम्ही करतो पण तो अनलिगल पद्धतीने करावा लागतो, मग हप्ते वगैरे देऊन. आम्हाला आमचं लायसन असलं तर आम्हाला कायदेशीर करायला काय हरकत आहे.
शासकीय नियमानुसार.
लायसन्सची फी म्हणजे बँक गॅरंटी, सॉल्व्हन्सी सर्टिफिकेट किंवा हैसियत प्रमाणपत्र यापैकी एकाची पूर्तता करा. तर त्यांनी आम्हाला पंचवीस लाख रोख भरायला सांगितले होते, पण आमच्या अगोदर जे तीन ते चार हजार परवाने त्यांनी दिले ते कायद्याच्या तरतुदीत न राहता दिले होते. आम्ही त्यांना मला कायद्यात जे म्हटलंय, तुमच्या उपयोगितेमध्ये जे म्हटले त्याची पूर्तता आम्ही करतो, पण त्यांनी जाचे काठी टाकल्या होत्या आणि त्याच्याबद्दल मी अपील केलं होतं मंत्र्यांकडं आणि त्या अपील माझ्या बाजून निर्णय झाला, दोन वेळा झाला. हे म्हणजे कुठेतरी एक ते बोलतात की ठराव केला आम्ही हायकोर्टात जाणार आहे.
नेमके कृषी उत्पन्न बाजार.
त्यांना माझं एकच म्हणणं, तुम्ही हायकोर्टात जा, तुमचा अधिकार आहे तो, पण मला आता ऑर्डर झालेली आहे, माझ्या ऑर्डरची तुम्ही अंमलबजावणी करा, किंवा माझ्या ऑर्डरला तुम्हाला जायचं तुम्ही स्टे घेऊन या हायकोर्टातून. तसं काय त्यांनी काही केलं नाही आहे, फक्त थांबवून धरले. म्हणजे आदेश शासनाचे दोन वेळा आदेश ते मान्य करत नाहीत. ह्या महिलांचे व्यापार म्हणजे त्यामध्ये जवळजवळ सात आठ महिला आहेत, अल्पसंख्याक लोक पण आहेत, मुस्लिम लोक पण आहेत त्याच्यामध्ये, ते आता आधी येणारच आहेत सगळे, आणि काही शेतकरी आहेत.
तर तुमचं
अ, माझं नाव विनीता बर्फे आहे आणि अ, जेव्हा मी त्याच्या स बाजार समितीच्या सचिवांशी बोलले तर त्यांचं म्हणणं आहे की त्यांच्याकडनं जे ह्या आमच्या जे व्यापारी संघाने जे परवान्यासाठी जी अ, हे केलेले आहे तिथे ॲप्लिकेशन वगैरे केलेले आहे, परंतु पणन मंत्र्यांनी यांना ती ऑर्डर दिलेली आहे की यांना पणन यांना अ, हे भेटावं म्हणून, लायसन भेटावं म्हणून, परंतु ते लायसन भेटून गेली, लायसन भेटून ही ऑर्डर आठ महिन्यापूर्वी आलेली आहे. ठीक आहे, तर तिथले जे बाजार समितीचे सचिव आहेत त्यांना पूर्ण ऑथॉरिटी आहे की यांना लायसन इश्यू करण्याचं, ठीक आहे, परंतु ते सांगतात की ती जनरल बॉडी आहे ते निर्णय घेतील. जनरल बॉडीला निर्णय घेण्याचा अधिकार नाही आहे, कारण की शासन प्रथम आहे. शासन शासनाला ती अधिकार आहे की जी ऑर्डर आलेली आहे त्याचं पूर्तता त्यांनी करायला पाहिजे. परंतु जी व्यवस्था आहे ना, ही भ्रष्ट व्यवस्था कुठेतरी बदलली पाहिजे, कारण की ह्या बाजार समितीमध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की ही परंपरागत आलेले तेच लोक तिथे राहिले पाहिजे, मग क्वालिटीवाले लोकांनी जायचं कुठे? ही जी
कॉज कॉज असतील.
एकशे साठ नुसार ती नोंदणी करते, शासनाच्या आधिपत्याखाली ते काम करते आणि शासन त्या ठिकाणी स्वतः प्रतिनिधित्व त्यांचं करतं.
हां, मग त्याच्यामध्ये काही कॉज आहेत का? असं तुम्ही ज्या पद्धतीने आता आझाद मैदानामध्ये भांडत आहात, आंदोलन करत आहात, मग तुमच्यावरती जो तुमच्यासारख्यांवरती अन्याय होऊ नये म्हणून त्याच्यामध्ये काही कॉज आहेत का?
सर्व क्लॉज हे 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 शासना हे हे जे आमच्यावर आम आम्ही न्याय मागत असताना शासनाने आम्हाला परिपूर्ण न्याय दिलेला आहे. शासनाच्या बाबत आमचं काही म्हणणं नाही. आमचं म्हणणं आहे की शासनाचे जे प्रतिनिधी त्या ठिकाणी कार्यरत आहेत त्यांनी शासन आदेशाचा अवमान केला आहे, अंमलबजावणी करत नाही. म्हणजे दोन तोंडी किंवा दोन कपटी जे भूमिका म्हणतो शासनाची, ही स्पष्ट होते आत्ता मला इथं. शासनाला वारंवार आम्ही तक्रार केली की अंमलबजावणी करत नाही, शासन दखल पण घेत नाही. एका बाजूने आम्हाला न्याय द्यायचा आहे.
कृषी मंत्र्यांकडून या संदर्भात काही त्यांना पत्र गेलंय का?
पणन मंत्र्यांना गेला हा विषय, पणन मंत्र्यांकडे असतो, पणन सचिवांना गेला, पणन संचालक पुणे यांच्याकडे सुद्धा हा विषय गेलेला आहे.
पणन मंत्र्यांना, पणन मंत्र्यांच्या अंतर्गत येतो. हां.
पण त्यांनी आत्तापर्यंत फक्त हा बघू करू असेच
रोडवेजचेच उत्तर आहे. आणि ऑर्डर झालेली असताना सुद्धा जर त्याच्यावर काम न न करत नाही, याचा अर्थ त्यांनी संविधानाचा अपमान आहे, हा हे न्यायव्यवस्थेचा अपमान आहे.
हे झालेलं आहे.
म्हणजे हे न्यायव्यवस्थेपेक्षा स्वतःला मोठेच समजतात. त्यामुळे आमचा हा लढा चालूच राहणार आहे. बाजार समितीच्या सचिवांनी जे उचललेले पाऊल आहे ते चुकीचं पाऊल आहे, कारण की पीडितावर हा सरळ सरळ अन्याय आहे आणि त्यांच्या विरोधात आमचा हा लढा चालूच राहणार आहे जोपर्यंत परवाना आमच्या हातात मिळत भेटत नाही तोपर्यंत.